शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील कुणबी पाटील समाजसेवा मंडळ मार्फत शिक्षक दिनाचं औचित्य साधत समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार नुकताच करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाजाचे अध्यक्ष आनंदराव पाटील हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील, लोकनियुक्त सरपंच मेघा संदीप निकम, शिरपूर पंचायत समितीच्या माजी सभापती लताबाई सर्जेराव निकम, ग्रामपंचायत सदस्य अर्चनाताई सुभाष पाटील, माजी पंचायत समिती सदस्य आशाबाई उज्ज्वल निकम, प्राचार्य श्यामकांत ठाकरे, संजय निकम, कैलास पाटील आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, विद्येचे दैवत सरस्वती देवी आदींचं पूजन करण्यात आले. मान्यवरांचा सत्कार समाजामार्फत करण्यात आला. यावर्षी इयत्ता 10वी व 12वी परीक्षा उत्तीर्ण समाजातील सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देऊन करण्यात आला. शिक्षक गुलाबराव निकम यांचाही सत्कार करण्यात आला. मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य विलास सोनवणे, होमगार्ड समादेशक निंबा पाटील, सामाजिक कार्यकर्ते संदीप निकम, महेश सोनवणे, गुणवंत साळुंखे, अशोक पाटील, नितीन पाटील, उज्ज्वला निकम, विकास बोरसे, श्याम पवार, रुपेश निकम, भैया निकम, प्रदीप पाटील, दिगंबर पाटील, प्रवीण बोरसे, शेखर पाटील, नानू निकम, धीरज ठाकरे व समाजातील विद्यार्थी, महिला व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन यशवंतराव ठाकरे यांनी केले.